प्रयोगाच्या आधी जेव्हा ते ऑल the best करतात किंवा मिठी मारतात तेव्हा असं वाटतं अरे नाही नाही नाही, होईल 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 होईल, हे आहेत ना तर होईल. तर
आता आम्ही याच्यामध्ये बघतोय की फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर पुढे काय काय घडतं. तुझ्या आयुष्यामध्ये, खऱ्या आयुष्यामध्ये असा काही सीन कधी झालाय का की तू कोणाला तरी वेगळ्या नावाने म्हणून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आहेस किंवा तुला कोणाची रिक्वेस्ट आली? आणि
आणि तू इतका भारी ऍक्टर, म्हणजे काय सांगायची काही गरज नाही म्हणा, पण मला असं वाटतं की आम्ही खूप छान बॉन्ड शेअर करतो. कारण पण एक जाता जाता मला तुला प्रश्न विचारायचा, तू आत्ताच आमचं नाटक बघितलंस तर तुला कसं वाटलं हे प्रेक्षकांना सांग, जेणेकरून प्रेक्षकांना खरंच कळेल.
सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं एक नवीन कोरं नाटक रंगमंचावर आलेलं आहे आणि त्या नाटकाचा आजच पुण्यामध्ये शुभारंभाचा प्रयोग झालेला आहे आणि त्या नाटकातली मुख्य अभिनेत्री म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी, ठरलं तर मग या मालिकेतील प्रिया म्हणजेच अभिनेत्री priyanka tendolkar. Priyanka, खूप स्वागत आहे तुझं सेलिब्रिटी कट्टावर.
Thank you, thank you so much.
कशी आहेस?
मस्त.
हे जे नाटक आहे ते कॉमेडी, सस्पेन्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूपच इमोशनल नाटक आहे. तू किती एन्जॉय केली आहेस ही प्रोसेस आणि काय सांगशील या तालमी दरम्यानच्या, काय सांगशील अनुभव?
मला असं वाटतं की नवीन काम एक वेगळ्या लेवलचा स्ट्रेस घेऊन येतो, एक टेन्शन घेऊन येतं, सगळंच सगळंच घेऊन येतं. तर मला असं वाटतं की तो स्ट्रेस किंवा ती जी गंमत आहे ना, ती मी खूप एन्जॉय करते कधी कधी, की होईल की नाही, कसं होईल, चांगलंच व्हायला हवं, मग ते चांगलं होण्यासाठी काय करायला हवं. तर ही जी काही गडबड असते, जो घालमेल असतो सगळा होणारा, तर ती गोष्ट मी भयंकर एन्जॉय करते. आणि अर्थात हे नाटक हे सगळं घेऊन आलंच येताना सोबत, शिवाय इतके उत्तम कलाकार आहेत सोबत की त्यांच्याबरोबर एकतर एक्सपिरियन्स्ड कलाकार आहेत, त्यामुळे त्यांच्या तोडीस तोड आपण राहू की नाही, निदान त्यांना उत्तम साथ देऊ की नाही ह्याची भीती होती. पण आज पहिला प्रयोग झाला, म्हणजे आम्ही रोज एक महिनाभर सोबत होतो, आज पहिला प्रयोग झाल्यावरती असं छानही वाटतंय आणि अजून जबाबदारी आली की अजून उत्तम करणं गरजेचं आहे, कारण कुठलाच प्रयोग सगळ्यात उत्तम होत नाही, तो नेहमीच प्रोग्रेसिंग असावा.
काय वाटत होतं तुला म्हणजे जेव्हा नाटकाची तिसरी बेल जेव्हा झाली, काय धडधड होत होतं, एक्साइटमेंट होती, नर्वसनेस, काय एक्झॅक्ट सुरू होतं मनात?
खूप एन्झायटी होती, कारण तुमचं काम असतं तर खूप लोक अपेक्षा ठेवून असतात तुमच्याकडे, आणि जेव्हा तुम्ही थोडंफार का असेना काम केलेलं असतं तर त्या आशेने येतात की ही इतकं तरी उत्तम काम करेल, इतकं तरी उत्तम बघू आपण आज, असं असतं. आणि त्याचं एक वेगळं दडपण होतं की आपण त्या लेवलला मॅच करू शकू की नाही.
डेफिनेटली 19-20 थोडेफार गडबड होतेच प्रत्येक प्रयोगात. पण आत्ता मला असं वाटतं की आजचा प्रयोग कसा झाला ह्याच्यापेक्षा मला आत्ता थोडं उद्याचं परत टेन्शन आहे की आता उद्या अजून उत्तम व्हायला पाहिजे. निदान आजच्या चुका उद्या होता कामा नयेत ह्याचं प्रेशर नक्की आहे.
या नाटकामध्ये तू अजय सरांसोबत काम करतेस, काही कारणास्तव आपण तो रोल काय आहे तुझा त्यांच्यासोबतचा हे फक्त सांगू शकत नाही होत. तो रोल काय असणार आहे ह्याच्यासाठी तुम्हाला नाटक बघायला लागणार आहे. तर काय अनुभव आहे तो आणि तालमी दरम्यानचा असा काही किस्सा सांगू शकशील का तू?
नाही, पहिल्यांदा जेव्हा मला कळलं होतं की अजय पुरकर, आशिष पवार, आता अतुल दादाला मी ओळखते कारण आता आम्ही एकत्र सिरियलमध्ये काम पण करतोय. पण ह्या दोघांची नावं घेतल्यावरती मला थोडं दडपण आलं होतं की बापरे, आता आपण नेहमीच, म्हणजे मी तर अशी की सेल्फ डाऊटमध्येच <laughs> आयुष्य काढलंय, तर असं एक भीती होती की ह्यांच्यासोबत आपण मॅच करू शकू की नाही, किंवा स्क्रिप्ट ऐकल्यावरती आधी भीती आली होती की बापरे, एवढं आपल्याला अख्खं नाटक झेपेल की नाही किंवा काय. पण मला असं वाटतं की त्या लोकांनी मला इतकं स्वतःमध्ये सामील करून घेतलं की आत्ता ते दडपण येत नाही, आता उलट खूप कम्फर्टेबल वाटतं त्यांच्यासोबत काम करताना, किंवा प्रयोगाच्या आधी जेव्हा ते ऑल the best करतात किंवा मिठी मारतात तेव्हा असं वाटतं अरे नाही नाही नाही, होईल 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 होईल, हे आहेत ना तर होईल. तर आणि डेफिनेटली ती दोघं इतकी एनर्जी लावतात, तिघंही रॅदर, म्हणजे की त्या एनर्जीमध्ये मिक्स व्हायला खूप सोपं पडतं माझ्यासाठी.
आता आम्ही याच्यामध्ये बघतोय की फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर पुढे काय काय घडतं. तुझ्या आयुष्यामध्ये, खऱ्या आयुष्यामध्ये असा काही सीन कधी झालाय का की तू कोणाला तरी वेगळ्या नावाने म्हणून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आहेस किंवा तुला कोणाची रिक्वेस्ट आली आणि आयुष्य बदलून गेलंय, काही तर झालंय, असं काही झालंय का?
नाही नाही, म्हणजे डेफिनेटली मी वेगळ्या नावाने नाही, मी माझ्या स्वतःच्या नावाने सुद्धा कमी असते सोशल मीडियावरती. <laughs> दुसरं समहाव मी खूप इंट्रोवर्ट नाही आहे मी, पण मला असं वाटतं की मी खूप प्रायव्हेट आहे.
का पण का असं का?
जर मी कोणाला आज भेटते किंवा काय एन्जॉय करते किंवा आज माझा दिवस चांगला वाईट जो काही असेल तर तो मला माझ्याजवळ आणि किंवा माझ्या आईवडिलांजवळ ठेवायला किंवा माझ्या जवळच्या माणसांजवळ तो शेअर करायला जास्त आवडतो, रॅदर दॅन की मी आता सकाळी काय केलं, दुपारी कोणासोबत जेवले, मग जेवणात काय होतं, हे सगळं शेअर करण्यापेक्षा.
आता यामध्ये आहेत ना, तू नाटक किंवा कुठली भूमिका जेव्हा तू तुझ्याकडे येते, काय साधारण तुझा क्रायटेरिया असतो की ह्याच्यामध्ये अमुक एक गोष्ट जी मला हवी आहे ती आहे म्हणूनच आपण हा रोल करतोय?
नाही, बेसिकली माझा देवावरती खूप विश्वास आहे आणि मला माझ्या नशिबावर त्याच्याहून जास्त विश्वास आहे. तर मी असं काही ठरवत नाही, कारण ठरवलेली कुठलीच गोष्ट होत नाही माझ्या बाबतीत तरी. मला कायम असं वाटतं की लाईफ तुम्हाला सरप्राईजेस देत असतं आणि तुम्ही ना ते ओपनली एक्सेप्ट करायलाही हवे ते surprises. So all of a sudden एका रात्री मला कळलं की असं असं नाटक माझ्याकडे आलंय, तर ते मी स्वीकारलं. ते सी अगेन आपणच नाही ठरवू शकत की आपण जी कलाकृती करतोय ती भारीच होणार आहे की ती वाईटच आहे, हे आपण न ठरवता मला असं वाटतं की माझं काम आहे ती प्रामाणिकपणे 100% देऊन ती साकारणं.
बाकी प्रेक्षकांच्या हातात असतं. आणि म्हणून मी म्हणते की नाटकासाठी प्रेक्षक खूप गरजेचे आहेत, कारण प्रेक्षक जेव्हा आम्हाला सांगतात की चांगलं झालं, वाईट झालं, त्याच्यावरून खरं तर आम्हाला ती खरी पोचपावती तिथे मिळते.
नाटकात काम करणं हे प्रत्येक खरं तर कलाकाराचं स्वप्न असतं आणि काय भावतं तुला, कुठली गोष्ट रंगमंचावर काम करताना कुठली गोष्ट तुला जास्त भावते?
म्हणजे डेफिनेटली मी नाटक शिकून आले, त्याच्यामुळे माझ्यासाठी नाटक हे खूपच जवळचा विषय आहे. पण मला हे सांगू ह्या प्रश्न, सॉरी मी तुझ्या प्रश्नाच्या व्यतिरिक्त थोडं सांगते, पण हे नाटक जेव्हा मला आलं होतं तेव्हा मी माझ्या आईला सांगितलं की मला असं असं नाटक लिहिलं, तर माझी आई जगातली सगळ्यात खुश बाई होती त्या क्षणी, माझ्यापेक्षाही दुप्पट.
येस.
कारण सगळेजण माझ्या आईला विचारतात, तुमची मुलगी सिरियलमध्ये काम करते, टीव्हीवर दिसते, तर तुम्हाला कसं वाटतं? तर तिची ना काही फार रिॲक्शन नसते, अशी ती असते की हां आहे सिरियल दिसते, हां टीव्हीवर दिसते वगैरे. पण तिचं स्वप्न होतं म्हणजे माझ्यापेक्षा जास्त, कारण मला माहीत नव्हतं की खरंच येणार. मी जसं म्हटलं की मी असं काही ठरवून नाही करत, पण तिचं स्वप्न होतं की मला नाटक मिळावं आणि ते इतकं उत्तम नाटक असावं. तर मला असं वाटतं की हे माझ्या स्वप्नापेक्षा मी तिचं स्वप्न जास्त जगते आत्ता जेव्हा मी या स्टेजवरती होते, आणि I guess तेच मी करत राहीन आयुष्यभर.
येस. आता नाटकाच्या आधी आई बाबांना कॉल केलेलास?
मी नाही केला, मी असं कॉल नाही, पण सकाळी निघताना डेफिनेटली ते मला भेटलेच होते.
All the best.
हां, ऑल the best किंवा जे काही असेल, की ते त्यांचं असं होतं की तू कर, फक्त मजा कर.
Okay.
So मी ते करण्याचा प्रयत्न केला रादर.
सो मला सांग की ह्या आता सेटवरती सुद्धा सगळ्यांना माहितीच होतं की तू नाटकात काम करतेस, रिहर्सल वगैरे असतील. सगळ्यात आधी तू कुठल्या तुझ्या को ॲक्टरला सांगितलंस की मी हे असं असं एक नाटक करते, का अगेन तिथेही सस्पेन्सच होता?
नाही, नाही, नाही. मी सगळ्यात पहिलं सागर दादाला सांगितलं, म्हणजे सागर तळाशीकर, म्हणजे बाबांचं जे काम करतात ते. सो आम्ही खूप एक क्लोज बॉन्ड शेअर करतो. सो मी त्याला पहिलं सांगितलं होतं की सागर दादा मी नाटक करते, पण त्याला ऑलरेडी माहीत होतं. सो मग कुमार सरांचं करतेस ना, असं ना वगैरे. म्हटलं तुला कसं कळलं यार, पण ते कळलं होतं त्याला आधीच. पण हो, मी त्याला पहिलं सांगितलं होतं.
ओके. आता तुझ्यासोबत आशिष पवार सुद्धा आहे, त्याच्यासोबत तुझा अनुभव आता आशिष साईडलाच बसलाय करत तर आता तो आता बघा बिंदास सांगायचंय, साईडला बसलाय म्हणून खरी खरी रिॲक्शन आता त्यालाही कळेल. काय सांगशील त्याच्या ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन, जसं आपण टीव्हीवरती म्हणतो तसं, येस, तसंच ऑन स्टेज आणि रिअल्स.
ऑफ स्टेज आणि ऑन स्टेज.
आता तो इतकं मन लावून ऐकतोय तर सांग काय आहे?
पण तो तिथे बसला आहे म्हणून नाही सांगत आहे, पण मी जेन्युनली ह्याचे सीन इतके एन्जॉय करते की जेव्हा पहिला सीन स्पेशली जेव्हा मी नसते तिथे, तेव्हा मी बघून हसत होते. मला त्याच्या छोट्या छोट्या रिॲक्शन्सवरती पण इतकं मी त्याला म्हणते की मी खरंच खूप एन्जॉय करते. आणि तू इतका भारी ॲक्टर, म्हणजे काय सांगायची काही गरज नाही म्हणा, पण मला असं वाटतं की की आम्ही खूप छान बॉन्ड शेअर करतो, कारण मला असं वाटतं आम्ही आमचा सीन खूप एन्जॉय करतो आणि तो खूप रंगतोही असं मला वाटतं की आमच्या आमच्या चुका आम्हाला पण कळतात. <laughs> तिकडे नजरेत नजर घालून चुकलो का जाऊ दे चल पुढे जाऊया असं म्हणून आम्ही ते पार करतो. पण डेफिनेटली मुळात तो तुम्हाला कळेल की दोन्ही अंकाची सुरुवात तो करतो आणि मी परत तेच म्हणेन की तो ज्या एनर्जीने सुरू करतो नाटक, त्या एनर्जीमुळे आम्हा तिघांना सोपं पडतं पुढे न्यायला ते.
Yes.
अदरवाईज ते खूप महत्त्वाचं असतं, ती एनर्जी Carry करायला आम्हाला सोपं पडतं.
Correct, correct. Correct. आता जसं तू म्हणालीस की तू खूप प्रायव्हेट आहेस, सोशल मीडियावर वगैरे असं काही नसतेस, पण आजकालचा जमानाच मुळात सोशल मीडियाचा आहे. तर फॅन्स वगैरे आपले खूप असतात, ते सतत आपल्याला मॅम तुमचा हा एक सीन आवडला काय वगैरे असं सांगत असतात. तर तुझ्या फॅन्सनी कुठलं तुला सोशल मीडिया थ्रू असा कुठला एक मेसेज दिलाय का? काही असेल.
हो, डेफिनेटली मेसेजेस खूप येतात आणि
तुला आवडलेला कुठला असेल त्यात?
माझी एक निकिता नावाची फॅन आहे. ती फॅन नाही, आता ती माझी मैत्रीण आहे. ती फुलपाखरूच्या वेळेला तिने मला मेसेज केला होता की तिला माझं काम आवडतं म्हणून. आणि काही मेसेजेस किंवा काही माणसं असतात जी इतकी मनापासून लिहितात की ते मनापासून लिहिलेलं आपल्या आपल्या मनापर्यंत पोहोचतं. सो ती आत्ता मला वाटतं की मी तिच्याशी आम्ही इंटरॅक्ट करतो. माझं कुठलंही नवीन काम आलं की ती मला शुभेच्छा देते. तर मला असं वाटतं की हा जो बॉन्ड आम्ही शेअर करतो तो भलेही मी प्रायव्हेट आहे, पण मी तितकी पण अशी हे नाही आहे की मी माणूस घाणी नाही आहे, त्यामुळे मला कळतं की कोण मनापासून बोलतंय ते.
Okay. So thank you so much. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न की आता तू नाटक पण केलंयस, आता सिरियल पण चालूच आहे, त्याचबरोबर चित्रपटात काम करणं, मोठ्या स्क्रीनवर काम करणं हे सुद्धा प्रत्येक कलाकाराचं खरं तर स्वप्न असतं. तुझा असा कुठला एक तू रोल असा ठरवलायस का की मला या टाईपचा एक रोल करायचाच आहे, तो लवकर मी यावा, असं काही आहे?
नाही, कारण मला असं वाटतं ना की आपण आपले विचार आहेत ना खूप असे सीमित असतात आणि कधी-कधी लाईफ तुम्हाला जास्त त्याच्या पलीकडचा विचार करत असते. सो मी असं काही ठरवलं नाही आहे, पण डेफिनेटली जर काही माझ्या वाट्याला आलं आणि जे पाहता क्षणी किंवा वाचता क्षणी किंवा ऐकता क्षणी जर मनाला भावलं तर डेफिनेटली करेन. पण एक जाता जाता मला तुला प्रश्न विचारायचा, तू आत्ताच आमचं नाटक बघितलंस तर तुला कसं वाटलं हे प्रेक्षकांना सांग, जेणेकरून प्रेक्षकांना खरंच कळेल की फक्त आमचा एक्सपिरियन्स नाही तर प्रेक्षक टू प्रेक्षक तू काय कनेक्ट करून सांगशील.
येस. येस. मी ॲज अ ऑडियन्स म्हणून मी अगदी होनेस्टली तुला सांगते की इंटरव्ह्यू करायचा होता ना म्हणून मी खूप कंट्रोल केलं रडायला. अदरवाईज स्टार्टिंगला जसं खूप कॉमेडी तर आहेच, सस्पेन्स पण आहे, पण नंतर जे काही इमोशनल होतंय ना तर म्हणजे स्पीचलेस आहे की प्रत्येक, आता मी ते रिव्हील नाही करायचंय म्हणून, पण तो जो काही सस्पेन्स आहे तर मला असं वाटतं की प्रत्येक ऑडियन्सनी तो काय सस्पेन्स जो आम्ही काहीच सांगत नाही आहोत, तो बघायला मात्र प्रत्येकाने हे नाटक नाट्यगृहावर जाऊनच बघा आणि अर्थात तुमच्या आवडत्या कलाकारांना तिथे भेटा आणि त्यांना याचा फीडबॅक द्या.
हो. Yes, thank you so much. Thank you, thank you so much.
Yes. Thank you so much आणि ऑल the very best. तुम्हाला प्रियंकासोबतचा हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला येस, सबस्क्राईब करा.
फॉलो करा.
बाय.